नमस्कार. राज्यातील हवामानात पुढील 24 तास काही महत्त्वाचे होण्याची शक्यता. सध्या सॅटेलाईट प्रतिनुसार कोकण आणि गोव्यामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे, तर राज्याच्या इतर भागात ढगांची उपस्थिती नाही. परंतु आजपासून राज्याच्या काही भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस हळूहळू जोर धरू लागेल. उद्यापासून पावसाची तीव्रता आणि व्याप्ती वाढत जाईल, परंतु राज्यात मान्सून पोहोचायला थोडा उशीर होण्याची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आज सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सीमेवर्ती भागात स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती होऊन या भागात पाऊस होईल. या व्यतिरिक्त संभाजीनगर, जालना आणि लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि धाराशिव भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नाही. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये पावसाची शक्यता कमी आहे. विदर्भात पूर्व भागामध्ये उष्णतेची लाट कायम राहील. नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोली येथे तापमान 25 अंश सेल्सिअस आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.